आषाढी वारी म्हटलं की प्रत्येक गावातून वारकऱ्यांची पायी दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ होते. दरवर्षी लाखो भाविक आषाढी वारीनिमित्त श्री क्षेत्र पंढरपूरकडे पायी दिंडीने मार्गस्थ होतात आणि दिंडीमध्ये सजवलेला रथ महत्त्वाचे आकर्षण ठरते. या सजवलेल्या रथामध्ये पादुका किंवा संत महंत विविध देवांची प्रतिमा ठेवली जाते, त्यामुळे दिंडीमध्ये रथाला मोठे महत्त्व आहे. आषाढी वारी जवळ आल्यामुळे नवीन रथ बनवण्याची लगबग सुरू झाली असून खोसपुरी तालुका नगर येथील पांढरीचा पूल या ठिकाणी आकर्षक रथ तयार करण्यासाठी भारत हारेर आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब सध्या या कामांमध्ये व्यस्त आहे. त्यांची दोन मुले लखन हारेर आणि अक्षय हारेर यांच्यावर प्रामुख्याने नवीन रथ बनवण्याची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. भारत हारेर हे गेल्या बत्तीस वर्षांपासून जिल्ह्यामध्ये एक उत्कृष्ट कारागीर म्हणून परिचित आहेत. शेतीसह नवनवीन आकर्षक अवजारे बनवण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. मोटर बॉडी बनवणे, लाकडी फर्निचर, स्लायडिंग, डिजिटल बँडची गाडी तयार करणे, स्वर्गरथ, दिंडीरथ एवढेच नव्हे तर वडापाव, भेळ, भजीसाठी आकर्षक नवनवीन गाड्या देखील ते माफक दरात तयार करून देतात. हारेर कुटुंब पहिल्यापासूनच धार्मिक क्षेत्रात असल्यामुळे दिंडीसाठी तयार केले जाणारे रथ ते ना नफा ना तोटा या हेतूने तयार करून देतात. विश्वकर्मा महाराज आणि बाळूमामा यांच्या प्रेरणेने या कुटुंबाने या व्यवसायामध्ये मोठी गरुडझेप घेतली आहे. अहमदनगर जिल्ह्यासह परभणी, बीड, नाशिक, पुणे, नांदेड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये देखील अनेक दिंड्यांसाठी त्यांनी रथ तयार करून दिले आहेत. वारकऱ्यांच्या आणि पंढरीच्या पांडुरंगाची या निमित्ताने ही सेवा घडत असल्याचे भारत हारेर आवर्जून सांगतात. भारत हारेर उत्कृष्ट कारागीरच नव्हे तर एक लेखक आणि कवी देखील आहेत. त्यांना लिहिण्याची आणि वाचनाची आवड आहे. धार्मिक कार्यात देखील त्यांचा नेहमी सहभाग असतो आणि त्यांचाच आदर्श पुढे घेऊन जाण्याचे काम त्यांचे दोन्ही मुलं करत आहेत. दिंडीसाठी या ठिकाणी अतिशय आकर्षक आणि सर्व सोयीसुविधायुक्त असे रथ बनवले जातात. दरवर्षी पाच ते सहा नवीन रथ हारेर कुटुंब बनवतात. एक रथ बनवण्यासाठी किमान चार ते पाच लाख रुपये खर्च येत असल्याचे हारेर यांनी सांगितले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
मी भारत राजाराम हारेर साधारणपणे एक पंचवीस ते तीस वर्षापासून पहिला माझा धंदा मोटर बॉडीचं काम करत होतो. त्याच्यानंतर काही नांगर, फळी, कल्टिवेटर हेचं काम करत होतो. त्याच्यानंतर त्याच्यानंतर माझं मी यशस्चं काम करायला लागलो. यशस्च्या कामामध्ये मी बँडच्या गाड्या बनवून राहिलो. तर बँडच्या गाड्या करता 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 मी स्वर्गरथ, त्याच्यानंतर वडापाव, भेळीच्या गाडी हे बनवायला लागलो. तर मला कामाचा लोड आल्यानंतर मी माझी मुलं ट्रेन केलीत. माझे दोन मुलं आहे, एक लखन भारत हारेर आणि एक अक्षय भारत हारेर. यांना फुल ट्रेन केलं मी. मग त्याच्यानंतर त्यांनी थोडा डेमो बदलला. त्यांनी असा डेमो बनवला का त्यांनी स्वर्गरथ आणि पालखीचे रथ हे बनवायचं चा काम चालू केलं. हे बनवत असताना इतका प्रतिसाद मिळाला का तो ना भूतो ना भविष्य. माझ्याकडं महाराष्ट्रातून परभणी, नांदेड, उस्मानाबाद, लातूर, जिंतूर, जालना, बीड, गेवराई असे किल्लारी भरपूर लांबून लोक येतात. पण माझा असं एक धंद्याचं दृ दृष्टिकोन आहे का मी पैसे कमवतो म्हणून धंदा करत नाही. माझी फक्त कीर्ती उरावी. माझ्या मुलांना दोनशे रुपये चारशे रुपये जरी रोज पडला तर ते माझे घरचे, पण मी लुटायचे काम अजिबात करत नाही. माझ्याकडून जनसेवा व्हावा, माझे नाव अमर राहावा म्हणून मी हा धंदा आवर्जून करत आहे. तर याला मला भरपूर प्रतिसाद मिळू राहिला आहे. त्याच्यानंतर परमेश्वराचा भरपूर आशीर्वाद आहे. मग कानिफनाथाचा असो, मच्छिंद्रनाथाचा असो, बाळूमामाचा असो, असे भरपूर संतांचे रथ बनून गेलेत माझ्याकडून. त्यांनी मला भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. तर त्यांच्याकडून मी पैशाची अपेक्षा केलेली नाही. मला काय दोन रुपये भेटते ते माझे, बाकीच्या मी पैशाच्या अपेक्षेवर हा धंदा करत नाही. बस. मी एक साधारण वारकरी संप्रदायाचा माणूस आहे काय, तर त्याच्यामुळं मी हा धंदा करतो ना, हा ना नफा ना तोटा काय, या दृ दृष्टिकोनातून हा धंदा करतो मी. तर ह्या धंद्याचं उत्कृष्ट म्हणजे माझ्या सग दोन्ही मुलाला सांगितलं, बाबा हो धंदा करायचा ना तर ना नफा ना तोटा असा धंदा करा. वर्ष मी साधारणपणे वर्षभरात मी साधारणपणे दिंडीचे पाच सहा रथ बनवतो, बँडच्या चार पाच गाड्या बनवतो. काय काय भेटतात त्याच्यात मला दहा पाच रुपये ते भेटतात. पण माझा दृष्टिकोन असा आहे का आम्ही विश्वकर्मा वंशातले आहे. आमच्या गुरुने अख्खं विश्व बनवलं, त्याचे काय पैसे घेतले का? अख्ख्या विश्वाची रचना त्यांनी केलेली. मग त्या दृष्टिकोनातून आम्ही चाललेलो आहे. त्याच्यानंतर कबीर महाराज सांगतात, कबीरा जब हम पैदा होए जग हसे हम रोए, ऐसी करणी कर चलो की हम हसे जग रोए. म्हणजे आपल्यासाठी समाज रडला पाहिजे, आपली कीर्ती ही उरली पाहिजे पाठीमागं. हेच माझ्या मुलाला मी सांगितलं, मुला हो ना नफा ना तोटा असा धंदा करा आणि तुमचं नाव लौकिक करा, परमेश्वर भरभरून देणार तुम्हाला. माझा बाळूमामा तर कंटिन्यू माझ्या मा पाठीमागं उभा आहे.